श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे सातव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ शुद्ध चतुर्थी, सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम क्रमांक एकशे पाच ए, मुंबई बैठक एकशे एक्केचाळीस, दिनांक एक नऊ एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी दिलेल्या परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकण. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढील प्रश्नाचा खुलासा करतात. प्रश्न आहे, देवांचे प्रत्यक्ष दर्शन होऊ शकेल का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की ती फार प्रचंड मोठी शक्ती आहे. ती नेहमी अव्यक्त स्वरूपात सर्व चराचर सृष्टीमध्ये व्यापलेली आहे. ती शक्ती पुन्हा आकारात आणणे फार अवघड काम आहे. ती शक्ती पुन्हा आकारात येऊ शकणार नाही असे नाही, ती येऊ शकेल, परंतु त्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात. अजूनपर्यंत ती आकारात आलेली नाही. मध्यंतरी अशी एक अफवा पसरली होती की अमक्या महाराजांच्या पोथीत एक केस सापडतो व तो त्या दिव्य पुरुषाचा असतो, अशी त्यांची भावना होती. तो केस देवपूजेत ठेवायचा व पोथीचे पारायण करायचे. नंतर एकवीस एकादशीचे उपवास करावे किंवा एकवीस चतुर्थी करायच्या. चतुर्थीच्या दिवशी फक्त पांढरे पदार्थ खायचे, म्हणजे तांदळाचे मोदक करून खायचे. ह्या मोदकांपैकी एका मोदकात एक मिठाचा खडा घालायचा. जेवण करताना जेव्हा मिठाचा खडा लागेल तेव्हा मोदक खाणे थांबवायचे. अशा रीतीने उपवास सोडायचा. नंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर अन्न ग्रहण करायचे. अशा रीतीने कित्येक लोकांनी केले, परंतु कोणालाही ईश्वराचे दर्शन झाले नाही व होणारही नाही. तुम्ही सामान्य व प्रपंचवाईक माणसे आहात. तुमचा सर्व जीव व्यवहारात व संसारात अडकलेला आहे. तुम्हाला प्रत्यक्ष देवांचे दर्शन होणे शक्य नाही. अवतार कार्याशिवाय ते दिव्य स्वरूप व्यक्त होत नाही. ते स्वरूप केव्हा व्यक्त होते ह्याची संपूर्ण माहिती असणे आवश्यक आहे. ते स्वरूप व्यक्त होण्यासाठी काही भक्कम कारणे पाहिजेत. अमुक कारणासाठी ते व्यक्त झाले हे कळले पाहिजे. ती दिव्य शक्ती सर्व शक्तिमान आहे. तिचा अधिकार फार मोठा आहे. तिने मनात आणले तर ते रूप केव्हाही व्यक्त होऊ शकते. तिला कायम व्यक्त राहता येईल.
कौरव पांडवांच्या वेळेस मोठ्या प्रमाणात अधर्म माजला होता. सज्जन व सत्प्रवृत्त लोकांना धर्माने राहता येत नव्हते, वागता येत नव्हते. सामान्य लोकांना जगणे अवघड झाले होते. इतका अत्याचार माजला होता. असे काहीतरी जबरदस्त कारण घडल्याशिवाय अवतार होत नाही. तुम्ही वृक्षांच्या पानांना हलायला सांगा, ती हलतात का पहा. ती हलणार नाहीत. वृक्षामुळे वारा नाही, वाऱ्यामुळे वृक्ष अनुभवाला येतो, वाऱ्याची जाणीव होते. तुम्ही अव्यक्त शक्ती व्यक्त व्हायला सांगता व दर्शनाची अपेक्षा धरता, हे कसे शक्य आहे? जर भक्ताचा भाव उच्च प्रकारचा असेल तर त्याला ईश्वराचे दर्शन त्याच्या गुरूंमध्ये होऊ शकते. ईश्वर तुमच्या समोरच आहे, तुम्हाला त्याला ओळखता आलं पाहिजे. पुढील प्रश्न आहे, मनशांती मिळवण्यासाठी धर्माचा उपयोग होतो का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जीवनात मनशांती मिळणं हे मोठं सुख आहे, परंतु आजकाल मनशांती कोणालाच मिळत नाही. शिक्षण, पैसा, सरकारी नोकरीतील अधिकार ह्यातून मनशांती मिळत नाही. माणसाने ज्या पद्धतीचे व जितके कष्ट घेऊन शिक्षण घेतलेले असते त्या प्रमाणात जर त्याला पुढे पैसा व यश मिळाले नाही तर तो दुःखी होतो. त्यामुळे मनशांती मिळत नाही. त्याच्या मनात कायम संशय राहतो. बाहेरून नाही म्हटले तरी आतून प्रत्येक गोष्टीकडे शंकेच्या दृष्टीने पाहिले जाते. अशा रीतीने जीवनात विफलता आल्यानंतर त्याला खेद होतो व मनातील सुप्त खंतापायी रडू कोसळते. धर्म हा सुख व मनशांती देण्यासाठी आहे, इथपर्यंत ठीक आहे, परंतु धर्म व्यवहारात उपयोगी नाही. किराणा दुकानात धर्म धर्म म्हणत बसले तर उपयोग नाही, त्याचा धंदा होणारच नाही. धर्म व व्यवहार दोन्ही एकत्र येऊ शकत नाहीत. धर्म ही आपल्या जीवनातील स्वतंत्र व खाजगी बाब आहे. इतर कोणालाही त्यात हस्तक्षेप करू देऊ नये. राजकारण व धर्म हे दोन्ही स्वतंत्र विषय आहेत. ते एकत्र येणं शक्य नाही. जर एकत्र आणले तर केवढा मोठा गोंधळ होईल. ज्या देशामध्ये राजकारणाबरोबर धर्म लादण्याचा प्रयत्न झाला आहे तेथील परिस्थिती तुमच्या लक्षात येतेच आहे. तिथे प्रचंड गोंधळ माजलेला आहे. लाखो लोकांच्या हत्या झाल्या, परंतु तिथे शांतता नांदली नाही. राजकारणात धर्म आणू नये, परंतु धर्माला तुच्छ मानू नये.
पूर्वीचे राजे लोक वेळ प्रसंगी धर्मगुरूंचा सल्ला घेत व त्या धर्मगुरूंना श्रेष्ठ मानित. त्यामुळे भारतीयांच्या मनात धर्म चांगल्या रीतीने आत्मसात केला गेला आहे. आतापर्यंत अनेक परदेशी लोकांनी भारतावर स्वाऱ्या करून राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही जास्त काळ यशस्वी होऊ शकला नाही, कारण भारतीयांनी स्वतःचा धर्म सोडलेला नाही, मनशांती ढळू दिलेली नाही. मनशांती प्राप्त करण्यासाठी प्रत्येक माणसाने धर्म आचरणे आवश्यक आहे. फक्त धर्मच मनशांती देऊ शकेल, इतर कोणतीही वस्तू मनशांती देऊ शकणार नाही. पुढील प्रश्न आहे, काही लोक आंधळे तर काही लोक लंगडे आहेत, असे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की सुरुवातीला मनुष्य जन्माला आला तेव्हा तो सर्व अंगाने पूर्ण होता. आंधळा किंवा लंगडा जन्माला येणं किंवा नंतर तसं होणं ही त्या व्यक्तीच्या कर्माची फळे आहेत. मागच्या महिन्यात वर्तमानपत्रात मोठी जाहिरात आली होती की परदेशातून एका पंथाचे धर्मगुरू भारतात आलेले आहेत व जर त्यांनी स्पर्श केला तर आंधळे डोळ्यांनी बघू शकतील, लंगडे त्यांच्या पायांनी चालू शकतील व बहिऱ्यांना ऐकू येऊ शकेल. अशा रीतीने त्यांचा धर्मप्रसार चालू होता. परंतु प्रत्यक्षात त्या धर्मगुरूने स्पर्श केला तरी कोणत्याच दुःखी व्यक्तीला त्याचा फायदा झाला नाही. आंधळे आंधळेच राहिले, लंगडे लंगडेच राहिले व बहिरे हे बहिरेच राहिले. ह्याचे कारण त्या पंथाच्या गुरूंना ज्ञान कमी आहे. अशा रीतीने कोणीही सामान्य व्यक्ती दुसऱ्याचे दुःख कमी करू शकत नाही. ज्याचे त्याचे दुःख त्यानेच भोगून पूर्ण केले पाहिजे. आमच्या धर्मशास्त्राप्रमाणे ज्याच्या त्याच्या पूर्वकर्माप्रमाणे त्याला हे सध्याचे जीवन प्राप्त झाले आहे. कोणी लंगडा असेल, कोणी आंधळा असेल किंवा कोणी बहिरा असेल, नियतीकडून झालेली ही शिक्षाच आहे. आकाशातून देव जरी आले तरी ते ह्यात हस्तक्षेप करणार नाहीत. जर दागिने गहाण ठेवले तर व्याजासह मुद्दल फेडल्यावरच ते सोडवता येतात, हे लक्षात घ्यावे. आमची देवाकडे विनंती आहे की ह्या जन्मामध्ये आमचे कोणतेही दोष शिल्लक ठेवू नकोस, ते भोगून पूर्ण करण्याची शक्ती आम्हाला दे. जर काही दोष शिल्लक राहिले तर तो भोग पूर्ण करण्यासाठी पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आपली परंपरा सांगते की भोग भोगूनच पूर्ण करा, मगच मोक्षाकडे म्हणजे पूर्णत्वाकडे प्रयाण करा. आमची मोक्षाची कल्पना सर्वश्रेष्ठ आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणांच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे हे अमृतकण पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.